5 एक मिनिट. हां.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओ देत असताना <clears throat> आपण द्राक्ष पिकामध्ये जेवढ्या जेवढ्या प्लॉटांमध्ये आपण कामकाज केलं, <clears throat> ज्या ज्या प्लॉटांमध्ये सुरुवातीला व्हिडिओ दिले असतील अशा प्लॉटांमध्ये पण आपण व्हिडिओ दिले. आज योगायोग आपण खडक माळेगाव या ठिकाणी आलेलो आहोत आणि कामकाज करत असताना त्यांना दरवर्षीच्या येणाऱ्या अडचणी आणि त्याच्यावरती त्यांनी कामकाज करून किंवा दिलेलं शेड्यूल त्यांनी फॉलोअप करून अतिशय सुंदर पद्धतीचा माल या ठिकाणी आज तयार झालेला. आज दुबईसाठी त्यांनी माल 44 रुपयांनी दिलेला आहे ना.
चल चल.
तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
बाबाजी भास्कर आहे ते, खडक माळेगाव, 9657511120.
बरं, काय अडचणी येत होत्या दरवर्षी?
आपल्याला इथून मागे बऱ्याचशा अडचणी आल्या, साईज होत नव्हती, व्हेरिएशन राहत होतं. तर तुमच्यावालं मार्गदर्शन झाल्यामुळं व्यवस्थित भेटलं.
मिलीबगचं काय?
मिलीबग गेल्या वर्षी खूप मिलीबग होता, पण तुमचं शेड्यूल वापरल्यापासून मिलीबगचा विषयच राहिला नाही.
बरोबर. आणि तुम्ही मला वाटतं तुम्ही आलो तेव्हा तुम्ही सांगितलं होतं का फक्त मिलीबगमुळे प्रॉब्लेम आहे,
100% मिली. हो, मिलीबगमुळेच प्रॉब्लेम होता.
बरोबर आहे. आणि तुम्ही सुरुवातीला किराक्रॉन वापरलं होतं खोड धुवायला, बरोबर आहे.
हो, क्रियाक्रम वापरलं.
त्याच ठिकाणी क्लोरो वापरला असता, शॅम्पल निघाला असता, व्यवस्थित नियोजन मिळालं असतं, बरोबर आहे.
हो हो, काम पण नाही. हो,
आणि पुढच्या वर्षी आपल्याला नक्कीच चांगलं कामकाज,
100% चांगलं काम करतो.
बरोबर. <clears throat> शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करत असताना, नियोजन करत असताना शेतकऱ्यांना बऱ्याचशा अडचणी या ठिकाणी येतात. मी बऱ्याच वेळेस प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की आपल्याला ज्या शेतकऱ्यांना अडचणी येतात त्या शेतकऱ्यांनी नक्की प्लॉट बुकिंग करा. आपण प्रत्येकाचं जे प्रॉब्लेम आहे ते प्रॉब्लेम सोडवण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतो. आज जर बघितलं तर अतिशय सुंदर पद्धतीचा माल तयार झालेला आहे. आज जवळजवळ थोडं बंच सिलेक्शन जर अजून केलं असतं, तुम्ही या ठिकाणी बघू शकता अतिशय सुंदर माल या ठिकाणी तयार झालेला आहे. आज दुबईसाठी चालू आहे ना, 44 रुपयांनी दिलेला आहे.
दुबई 44 रुपये चालू.
आता सर्वच गोष्टी लक्षात घ्या. तुम्ही एका मण्यावरती आपण बघा, तुम्ही मण्यावरती आपण बंजरी उचलला एक 500 ग्रॅमचा, तो ब्रश आपण म्हणतो, तो ब्रश सुद्धा अतिशय पक्का त्या ठिकाणी तयार झालेला आहे. आता लक्षात घ्या या पद्धतीचं नियोजन आणि याच पद्धतीचं कामकाज आणि <clears throat> सुरुवातीपासून आपण जे शेड्यूल फॉलोअप करतो त्याच्यामध्ये तुमचं एप्रिल छाटणीचं नियोजन मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, परंतु ऑक्टोबर छाटणीला आपण प्लॉट बुकिंग केला होता, बरोबर ना?
हो हो.
आता याच्यानंतर आपण पुढचं नियोजन किंवा आता येणाऱ्या अडचणी आपल्याला पुढच्या वर्षी यायला नको, याच्यासाठी आपल्याला एप्रिल छाटणीपासूनच कामकाज करणं गरजेचं राहील, बरोबर?
बरोबर.
तुमचं सॉईल टेस्टिंग असेल, PTOL असेल, आपण हे वेळोवेळी करून आपण त्याच्यामध्ये सुधारणा करणार. खर्चाबद्दल काय वाटलं
खर्चाबद्दल एकदम म्हणजे अल्प दरामध्ये व्यवस्थित काम करेल. खर्च बिर्च काही जास्त दरवर्षी तुलनेत निम्म्यानं फरक पडला.
तुमच्या दरवर्षीच्या तुलनेत? लिक्विड सोडायचं असतील, बाकीचं असेल, तुम्हाला बऱ्याच याच्यामध्ये
बराच फरक पडला.
बरं. आता लक्षात घ्या, मिलीबगचं नियोजन करत असताना आपण एप्रिल छाटणीला कशा पद्धतीने नियोजन करू शकतो. आता तुम्हाला एप्रिल छाटणीचा मी तुम्हाला व्हिडिओ देणार आहे, परंतु तत्पूर्वी सुद्धा की आपण प्लॉटला रेस्ट पिरियड दिल्याच्या नंतर आपण कशा पद्धतीने त्याची शेवटपर्यंत कॅनोपी व्यवस्थित ठेवून, आता बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल पण आले मला किंवा बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारणा केली, कमेंट केल्या की आपण प्लॉटमध्ये प्लॉट खाली झाल्याच्या नंतर आपण एप्रिल छाटणीच्या वेळेस इथ्रेलची फवारणी करावी की नाही करावी, याच्याबद्दल बऱ्याच शेतकऱ्यांनी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला. आता लक्षात घ्या, इथ्रेलची फवारणी करत असताना आता प्रत्येक जर झाडाचं तुम्ही नियोजन बघितलं, आता लक्षात घ्या ही काडी आणि काडीच्या पासून आपण जेव्हा इथ्रेल मारतो, या इथ्रेलचा परिणाम आपल्याला ह्या काडीपर्यंत या डोळापर्यंत होत नाही, हे लक्षात घ्या. जेव्हा आपण इथ्रेल मारतो, इथ्रेलचा परिणाम तुमचा कुठंतरी या काडीमध्ये येऊन स्टोरेज राहणार आहे, परंतु ते स्टोरेज काय इथून तुमचं कटिंग करतोय आपण, एक डोळ ठेवून आपण त्या ठिकाणी कटिंग करतोय, तेव्हा इथ्रेलचा परिणाम आपल्याला तेवढा फारशा प्रमाणात होणार नाही. परंतु लक्षात घ्या, आपण हीच काडी जर कटिंग करून आपण जर खोडावरती किंवा आपण जे बोधावरती म्हणतो, बोधावरती जर आपण त्याचं मल्चिंग केलं तर त्याचा आपल्याला निश्चित प्रकारे चांगल्या पद्धतीचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे. आता इथ्रेलची फवारणी केली पाहिजे, करू नये असा पण विषय नाही, करावी. ज्या ठिकाणी पाला चांगला असेल, ज्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण बऱ्याच ठिकाणी म्हणजे शेवटपर्यंत पाला हिरवागार राहतो किंवा दाट पाला असतो, अशा ठिकाणी तुम्ही नक्कीच इथ्रेलची फवारणी करायला हरकत नाही. परंतु मला नाही वाटत की आपण इथ्रेलची फवारणी करून तेवढा जेवढा पाहिजे तेवढा आपल्याला फायदा त्या ठिकाणी होणार आहे. तर आता हा पण महत्त्वाचा मुद्दा होता. आता याच्यानंतरचा विषय की आपण प्लॉट खाली झाल्याच्या नंतर रेस्ट पिरियडमध्ये आपण त्याची काय काळजी घेतली पाहिजे. आता लक्षात घ्या, आपण सुरुवातीला जेव्हा आपलं प्लॉटमध्ये जेव्हा टनेज निघतं त्या टनेजमध्ये आपण तेवढ्या दिवसाचा रेस्ट पिरियड आपण त्यासाठी बागेसाठी देत असतो. त्याच्यानंतर पुढचा विषय की आपण त्याच्यामध्ये डोसेस देत असताना आपल्याला 3 ते 4 दिवस आपल्याला रानाला पूर्ण रिलॅक्स ठेवायचे, म्हणजे खाली झाल्याच्या नंतर आपल्याला कुठल्याही पद्धतीची त्याला नवीन क्रिया त्या ठिकाणी करायची नाही आहे, त्याला पाणी पण द्यायचं नाही की आपली रूट आपल्याला परत डेव्हलप करून किंवा रूट चालू होऊन आपल्याला झाडाचं कार्य चालू होईल. त्या ठिकाणी त्याला जे आपण रेस्ट म्हणतो ती रेस्ट आपण 5 ते 7 दिवसापर्यंत रेस्ट देणं गरजेचे आहे. 5 ते 7 दिवसानंतर आपण त्याला परत पाणी देणं गरजेचं आहे. पाणी दिल्याच्या नंतर तुम्हाला मी सांगितलेलं आहे की त्याच्यामध्ये तुम्हाला 19 19 7 ते 8 किलोपर्यंत आपल्याला पर एकर त्या ठिकाणी देऊन घ्यायचे. त्याच्यामध्ये परत रूट डेव्हलपमेंटसाठी सुद्धा आपल्याला जे आपण खतं वगैरे देतो त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला नियोजन करणं गरजेचं राहील. त्यानंतर खतांचं नियोजन किंवा याचं नियोजन याच्याबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला नक्की 2 ते 3 दिवसामध्ये आपल्यापर्यंत आमच्याकडून नक्की मिळेल.
आता राहिला विषय की दोन्ही छाटण्यांमधलं नियोजन करत असताना आपल्याला पुढच्या छाटणीचं नियोजन करून आता एप्रिल छाटणीचं नियोजन करणं गरजेचं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी पाणी कमतरता असल्यामुळे लवकर छाटणी करावी की काय असा पण प्रश्न उपस्थित केला. परंतु ही पण गोष्ट लक्षात घ्या की आपला जो पिरियड आहे, तुमचा जो एप्रिल छाटणी ती ऑक्टोबर छाटणीचा जो पिरियड आहे तो पिरियड सुद्धा आपल्याला लॉंग टर्म नको आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 155, 160, 165 दिवसाच्या वरती पिरियड जर गेला तर आपली काडी नक्कीच त्या ठिकाणी जी म्हणतो आपण की ती पोकळ पडते. आता एक सर्वसाधारण भाषेत जर सांगितलं तर तुम्ही त्याच्यापेक्षा कोवळी काडी राहिली तरी आपला माल कमकुवत निघतो. तुमचा जास्त दिवसाची काडी झाली, काडी जाड झालेली असते, गर्भधारणा क्लिअर कट झालेली असते. परंतु 155, 160, 165 दिवसाच्या पुढे जर काडीचं नियोजन गेलं, लक्षात घ्या, दोन्ही छाटण्यांमधलं अंतर जर जास्त राहिलं तर नक्कीच काडी पोकळ पडते, गर्भधारणा कमकुवत होते आणि माल बारीक निघतो. ही पण गोष्ट लक्षात घ्या. आता याच्यासाठी आपल्याला एप्रिल ऑक्टोबर छाटणी ते एप्रिल छाटणीचं नियोजन सुद्धा आपल्याला त्या पद्धतीने करणं गरजेचं आहे. आता याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की देणार आहे. आता मिलीबगसाठी आपण काय काय स्प्रे घेतले होते सांगता येईल काही थोडंफार?
मिलीबगसाठी मिली ट्रॅप आणि एम्प्लॉय प्लस आणि नंतर खालून जमिनीतून हे घेतलं होतं काय
मिलीट्रॅप, एम्पायर प्लस, स्लेअर प्रो दिलं होतं,
हां स्लेअर आपली हां डेंटस घेतलं होतं.
डेंटोस डेंटोस बरोबर. तुम्ही आम्हाला सांगितलं नव्हतं सुरुवातीला किराकरण मारलेलं आहे म्हणून आम्ही तुम्हाला एक्सपोर्टच्या याच्यानुसार शेड्यूल दिलं होतं, बरोबर आहे.
हां क्रियाक्रम माराय हां शेड्यूल दिलं होतं.
पण शेवटच्या टप्प्यात तुम्ही सांगितलं किराकरण पुढं शॅम्पल काढता येणार नाही.
क्रियाक्रम हां तरी पण मग माल व्यवस्थित निघाला.
व्यवस्थित निघाला. आज रेटही चांगले मिळत आहे, बरोबर.
हो, रेट पण चांगले भेटले.
सेकंड राऊंडमध्ये एक साधारणतः 70, 80, 85% तुमची हार्वेस्टिंग पण होऊन जाणार, बरोबर आहे.
हो हो हो.
तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, याच पद्धतीचे नवनवीन प्लॉट, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कोणी नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि कमीत कमी 5 ते 7 शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचवत चला, जेणेकरून ज्या अडचणीतल्या शेतकऱ्यांसाठी आपण जे नियोजन देतोय हे प्रत्येक अडचणीतल्या शेतकऱ्याला मिळेल. ही गोष्ट पण लक्षात घ्या. तुम्हाला प्लॉट बुकिंग अजून चालू आहेत. बुकिंग क्रमांक तुम्हाला परत एकदा सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. पूर्ण माहिती सुरुवातीपासून शेवटपर्यंत नियोजन, आलेल्या प्रश्नाचं प्रत्येक उत्तर आपल्या ऑफिसवरून तुम्हाला मिळतं. आता लक्षात घ्या, कदाचित ऑफिसला कॉल कदाचित उचलला गेला नसेल, तुम्ही नक्कीच परत परत प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला पूर्ण नियोजन, पूर्ण माहिती आणि सविस्तर सगळी चर्चा करून आपण त्या ठिकाणी प्लॉट बुकिंग करायची. ही पण गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला ऑफिसवरून पूर्ण गोष्टी विचारल्या जातात, त्यामध्ये तुमचं जमिनीचा प्रकार असेल, तुमच्या व्हरायटीची निवड असेल, बाकीच्या गोष्टी असतील, इतर पिकांमध्ये सुद्धा आपलं कामकाज व्यवस्थित चालतंय. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलिंगड असेल, खरबूज असेल, टोमॅटो असेल, मिरची असेल, उन्हाळी टोमॅटोचे सुद्धा बरेचसे प्लॉट या ठिकाणी बुकिंग झालेले. आता उन्हाळी टोमॅटोमध्ये सुद्धा कामकाज करत असताना व्यवस्थित नियोजन करायचे. त्याच्यामध्ये तुमचं आलं लक्षात घ्या, कामकाज करत असताना तुम्हाला हेच नियोजन आपल्याला शेवटपर्यंत तुम्हाला भाजीपाल्यामध्ये पण मिळतं. आता याच पद्धतीचे सर्व पिकांचं किंवा जे फळबागा असतील, भाजीपाला असेल, हे सर्व नियोजन तुम्हाला मिळतंय. तर काय करा शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.